की तुमच्या इथे गूळ लावला गेला आणि जो गूळ लावणारे होते ते फक्त मला माझ्या अंदाजाने राजेश टोपेंची जी शुगर फॅक्टरी आहे त्याच्यात कुठेतरी एका क्वार्टरमध्ये गेले अनेक वर्ष जरांगे राहतात असं माहिती आत्ता मला मिळाली.
असा एक गंभीर आरोप
मला खरंच सांगतो, जरांगेंच्याबद्दल 1% माहिती नाही.
जरांगे पाटील यांचा बोलवता म्हणजे सरकारच आहे, सरकारची ही खेळी आहे असं मला
हे मला काहीच बोलायचं नाही.
पण आता या मागणीनंतर कुठेतरी पुन्हा एकदा तेढ निर्माण होईल मराठा समाज या चौकशीच्या मागणीनंतर, अटकेनंतर.
असं आहे की मला पहिली गोष्ट हीच सांगायची आजही मराठा समाजाला की तुमच्या इथे गूळ लावला गेला आणि जो गूळ लावणारे होते ते फक्त गूळ मिळणारच नव्हता. संसदेच्या मान्यतेशिवाय तुम्हाला आरक्षण मिळणारच नव्हतं. पण तुम्हाला हे येऊन सांगायचे देतो देतो देतो, अहो त्यांच्याच हातातच नाही तर देणार कुठनं? जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते 10% आरक्षण, मला त्याच्याबद्दलही काय बोलायचं नाही. सरकार आहे, सरकार फार मायबाप सरकार असतं, काय करतील बघूया आता.
पण आव्हाड साहेब, एक असा प्रश्न उपस्थित होतो, जरांगे पाटील यांच्या वक्तव्याचं समर्थन मुळात नाहीच आहे, पण त्यांनी केल्यानंतर असंसदीय भाषा आणि राजकारण्यांच्या तोंडून जेव्हा अशी भाषा मग त्यांना कुठला निकष लावायचा आपण?
नाही नाही, आम्ही ते जेव्हा आता मी आत्ता जेव्हा भाषण ऐकत होतो की ते लोकांच्या आई बहिणी काढतात वगैरे वगैरे वगैरे, गेले 15 दिवसामध्ये घोडा लावीन इथपासनं गाढवं लावीन इथपासनं सगळ्या भाषा झाल्या, त्याच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. हा दुजाभाव कशासाठी? आणि दुर्दैवाने सुसंस्कृत पक्षाचे प्रतिनिधी जेव्हा असं बोलत असतील ह्याच्याकडेही लक्ष द्यायला हवं.
बरं,
आपली राजकीय संस्कृती काय आहे आणि आपण कुठे जातो आहोत हे सगळ्यांनीच विचार करायला हवा.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले आहेत की.
6 महिन्यापूर्वी कोणालाही माहीत नसणारा जरांगे आता शरद पवारांचा बाप झाला, असं एक वक्तव्य जे आहे ते प्रकाश आंबेडकरांनी केलंय. तुम्ही कसं पाहताय त्याकडे?
कोणी काय वक्तव्य करावं ह्याच्यावर माझं नियंत्रण नाही. आणि शरद पवारांना ना तर कोणाचा बाप व्हायचा आहे ना त्यांचा कोणी बाप होऊ शकतो. शरद पवार शरद पवार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.